तर मग मी पोहोचलो दुसऱ्या बसमध्ये. या बसमध्ये येते पा एसीची हवा.
ठीक आहे.
न तुम्हाला तर माझी आयडिया माहीतच आहे बॅग ठेवायची. आता हाय जीव वाटला बाप्पा खुर्चीवर बसल्यावर. कोणी काय म्हणा, मला पहिली सीट आवडते बाप्पा. या बसमध्ये घेता येते मला सॉस. ह्या बसमध्ये तर कोणल्यावानीच वाटते बाप्पा कोंबडीच्या बेंद्यामध्ये. पण आता का करते, न गतीले जा लागते. कधी कधी बस नाही राहत तर. पण बसा सोडा जा बाप्पा, तुम्ही बसा काऊन नाही सोडता? आमच्या घुगूच्याच बसा नाही सोडता तुम्ही, सर्व बसा सोडता ना. मला गिन कधी राग आला तर गाडीत चालवत नेणार मी. फक्त बाकीच्या लोकांचा विचार करतो म्हणून चुपचाप हाव. मग निघाली आमची बस. अब पाहतो तर लोक इथं काऊन एवढे जमा होऊ नये म्हणून जाऊन समोर पाहतो पाहतो तो मस्त मोठा ऍक्सिडेंट होऊन होता येतं, म्हणून भिरी भिरी लोक जमा होऊन होते. दिसतंय का तो माणूस बसून आहे तर. मी पोहोचलो घुगुस मंदी. तेचून पोहोचून गेलो पहिलं मंचुरियनच्या दुकानावर. सांग बरं भाऊ, कसा मंचुरियन बनवते म्हणून तू की आगच काढत होता का याच्यातून? आता भाऊ खतरो के खिलाडीच दिसून राहिला मले. लोट्यानं पाणी टाकून राहिला खायच्या वस्तू मंदी. का होय बनवतास का म्हणलं तर मंचुरियन बनवताव म्हणते. देशील का का दोन तीन म्हणलं तर नाही म्हणते, पैसे लागते म्हणते. का होय वाना वानाचं टाकून राहिला म्हणलो तर मले म्हणे तुले समजत नाही म्हणे, तुझ्या दिमागाच्या बाहेरची गोष्ट आहे म्हणे. असं का म्हणलं? मस्त असं टेस्टी बनवून राहिला मंचुरियन. पाहून तर तोंडाला पार पाणी सुटून गेलं माझ्या. मला मंचुरियन नाही देत म्हणलं तर मी इकून चोरून घेतलो मंचुरियन. सुके मंचुरियन बळ्या लागते म्हणून दाबून घेतलो. देत नाही म्हणलास ना मंचुरियन, आता कसं खालो खिचून. इतकं टेस्टी मंचुरियन पाहून तर तोंडामध्ये पाणी सुटलं माझ्या. तोंडातच पाणी ठेवून घरी गेलो मग चुपचाप, मंचुरियन नाही भेटलं तर.